शिवसेना चांदिवली विधानसभा पुरस्कृत बाल विकास मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आमदार दिलीप लांडे यांच्या मार्गदर्शनाखाली शनिवार दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी उपनगरातील सर्वात मोठा दहीहंडी उत्सव 2025चे आयोजन करण्यात आले होते. बाल विकास मित्र मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी दहीहंडीचे औचित्य साधून मंडळातर्फे कुर्ला पश्चिम काजूपाडा गणेश मैदान येथे आयोजित करण्यात आलेल्या दहीहंडी उत्सवात 9,99,999 रुपयांचे पारितोषिक ठेवण्यात आले होते. या उत्सवात Mumbai उपनगरासह चांदिवली विधानसभा क्षेत्रातील गोविंदा पथकांनी 4, 5, 6 आणि 7 थरांची सलामी देऊन पुरस्कार प्राप्त केले. यावेळी आमदार दिलीप लांडे म्हणाले की हिंदूचा हा धार्मिक सण मोठ्या भक्तिभावातून सर्वत्र साजरा केला जात असून गोविंदा पथक एक एक थर लावून एकमेकांवर विश्वास ठेवून उंच उंच थरा लावतात. देश विदेशातून पर्यटक Mumbai च्या उत्सवात सामील होतात. या उत्सवातील कार्यक्रमात युवा सेनेचे महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य प्रयाग दिलीप लांडे यांनी सूत्रसंचालन केले आणि बाल विकास मित्र मंडळाच्या पदाधिकारी व सदस्यांनी हा उत्सव यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली.
हा सण संपूर्ण जगामध्ये, हिंदुस्थानमध्ये काल रात्रीपासून सुरू आहे आणि जन्माष्टमीनिमित्त भगवान श्रीकृष्णाच्या चरणी नतमस्तक होतो. ज्यांच्या आवारामध्ये आपण हा कार्यक्रम घेत आहोत त्या श्री गणेशाच्या चरणी नतमस्तक होतो. आज आपल्या हिंदू धर्माप्रमाणे, सनातन धर्माप्रमाणे हा जन्माष्टमी उत्सव आहे आणि दहीकाला आहे. या गोविंदा पथकाच्या माध्यमातून हे हिंदुस्थानची संस्कृती, ही परंपरा कायम या ठिकाणी टिकण्यासाठी या ठिकाणी अशा पद्धतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि यातून आपण पाहिलं असेल, या संपूर्ण Mumbai शहरातील गोविंदा पथक मोठ्या प्रमाणामध्ये या बालविकास मित्रमंडळाला सहकार्य करण्यासाठी या ठिकाणी आलेलं आहे. असं सहकार्य कायम मिळत राहो आणि या माध्यमातून हा आपला गोविंदा पथक जन्माष्टमी सण हा साजरा होत राहो. ही आपल्या महाराष्ट्राची सनातन धर्माची प्रथा आणि परंपरा टिकत राहो आणि भावी पिढीसमोर राहो, एवढी त्या ठिकाणी अपेक्षा करतो.
पहले स्थानिक आमदार दिलीप मामा लांडे जी का बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूं कि हर साल की तरह इस साल भी एक भव्य गोविंदा पथक का आयोजन किया और विभाग के सभी गोविंदा पथक का स्वागत करके उनका हौसला अफजाई करने का काम शिवसेना पार्टी के माध्यम से यहाँ पर वार्ड नंबर 163 में देखने को मिला। तो मैं सभी गोविंदा पथक का बहुत बहुत धन्यवाद करता हूँ और बहुत बहुत उनको शुभकामनाएं देता हूँ।
बाल विकास मित्र मंडल के माध्यम से अभी हर वर्ष की तरह इस वर्ष भी इसी मैदान में, मेरे ख्याल से पिछले 25 सालों से इसी मैदान में आमदार दिलीप मामा लांडे जी के माध्यम से दही काला उत्सव मनाया जाता है। काफ़ी लोग जो है आपने देखा होगा कि जहाँ से हम स्ट्रगल करते हैं या जहाँ से हमने शुरुआत की है, उस जगह को काफ़ी लोग भूल जाते हैं, परंतु मामा ने हमें हर साल यही संदेश दिया है कि जिस मैदान से, जिस एरिया से मैंने दहीकाला उत्सव 1992 में चालू किया, उसी मैदान में चाहे मैं मंत्री हो जाऊँ, आमदार रहूँ, नगर सेवक रहूँ, उसी मैदान में, चाहे वो छोटा मैदान के हो, उसी मैदान में हर साल दहीकाला उत्सव मनाया जाएगा। जिस प्रकार से हम देखेंगे कि टेम्बी नाका पे दिघे साहब जहाँ से उन्होंने शुरुआत की, वहीं पे वो दहीहंडी उत्सव हर साल मनाया जाता है। इसी तरीके से इसी गणेश मैदान में जहाँ से दिलीप मामा ने अपने करियर की शुरुआत की, वहाँ आमदार महोदय के माध्यम से इसी मैदान में हर साल उत्सव बड़े पैमाने पे मनाया जाता है और पिछले 4-5 सालों से बहुत बढ़िया प्रतिसाद मिल रहा है। अभी आप देख सकते हैं कि 50 गोविंदा पथक यहाँ पे रजिस्ट्रेशन हो चुके हैं और 30 लोग तो आ भी चुके हैं। तो इसके बड़े पैमाने में यहाँ पे लोग आ रहे हैं और काफ़ी मान्यवर यहाँ पे भेंट भी दे चुके हैं और मान्यवरों से अधिक संख्या में कलाकार, जिस प्रकार से दहीहंडी में कलाकारों को बुलाया जाता है या बड़े-बड़े नेताओं को बुलाया जाता है, हमारे लिए तो यहाँ पे जो हर विभाग से जो शिवसेना का प्रतिनिधित्व करता है वही हमारे लिए एक बड़ा उम्मीदवार है या कलाकार है, उसको हम यहाँ पे बुला के सम्मान देने का काम किया है और उसी के साथों साथ गोविंदा पथकों को सम्मान देने का काम।
संघ की तरफ से मैं मामा को और आए हुए सभी यहाँ पर गोविंदा पथक को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। और मामा का संपूर्ण परिवार, उनके छोटे सुपुत्र प्रयाग लांडे, प्रणव लांडे, सभी लोग उपस्थित होकर सभी गोविंदाओं को पुरस्कृत कर रहे हैं, इनका मनोबल बढ़ा रहे हैं और ये महाराष्ट्र का संस्कार और संस्कृति को बढ़ावा दे रहे हैं। इसलिए मैं लाख लाख अभिनंदन करना चाहता हूँ उत्तर भारतीय संघ परिवार की तरफ से। धन्यवाद।
सर्वप्रथम गोकुळाष्टमी आणि दहीकाल्याच्या खूप खूप शुभेच्छा. दरवर्षी सन्मान्य आमदार दिलीप मामा लांडे यांच्या माध्यमातून हा बालविकास मंडळाच्या वतीने हा भव्य दहीहंडी उत्सव साजरा करण्यात येतो आणि तुम्ही उत्साह आणि जोश गोविंदांचा बघत असाल की दरवर्षी जसा जसा हा उत्सव वाढत चाललाय आणि आपली हिंदू संस्कृती जपण्यासाठी आणि ती वाढवण्यासाठी सन्मान्य आमदार दिलीप मामा लांडे यांचे प्रत्येक सणाला प्रयत्न असतात. तसा हा एक दहीहंडी उत्सवचा सण आहे. तुम्ही बघत असाल की किती मोठ्या संख्येने प्रत्येक गोविंदा पथक इथे उपस्थित राहतात आहे आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात आहे. आपण सन्मान्य आमदार दिलीप मामा लांडे ज्यांना बोललं जातं की भगवाधारी आमदार आहे, या भगवाधारी आमदारच्या पाठीशी चांदिवली विधानसभेतील प्रत्येक जनता आणि खास करून हिंदू बांधव हे ताकदीने उभे आहेत आणि असेच सहकार्य आणि सन्मान्य आमदार दिलीप मामा लांडे यांना असे उत्सव साजरा करण्यासाठी पाठबळ देत राहतील अशी आशा बाळगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदू संस्कृति है, हिंदू आमदार है हमारे, तो उसी हिसाब से आज चांदिवली में आप अगर देखेंगे तो पूरा चांदिवली भगवामय हिंदू संस्कृति के हिसाब से कावड़ यात्रा रहे या गोकुलाष्टमी रहे या अपना दिवाली का सण रहे, गणेशोत्सव रहे, हर एक सण अपने हिंदू लोग एकदम जोश से मनाते हैं, मामा के साथ में खड़े रहते हैं.
माननीय दमदार आमदार श्री दिलीप मामा साहेब लांडे विभाग प्रमुख यांच्या आशीर्वादाने हा इथे भव्य गणेश मैदानामध्ये भव्य दिव्य गोपाळकाला उत्सव मनवत आहे. <clears throat> सर्व बहुतेक जवळजवळ 40-50 मंडळांनी इथं कोणी 4 थर, कोणी 5 थर, कोणी 6 थर असे लावलेले आहेत आणि पारितोषिक जिंकलेलं आहे. दिलीप मामा लांडे यांनी सर्व मंडळासाठी आपल्या आपल्याप्रमाणे पारितोषिक ठेवलेलं आहे आणि प्रयागदादा लांडे आणि प्रवणदादा लांडे आणि सर्वांच्या हस्ते, सर्व शिवसैनिकांच्या हस्ते आपले पारितोषिक वितरण समारंभ इथं दिलेले. उत्साहार्दाने सर्व गणेश, सर्व गोपाळकाला उत्सव मंडळ दहीहंडी फोडण्यासाठी वारंवार अजून पण येत आहे आणि हा मध्यरात्रीपर्यंत हा कार्यक्रम चालेल आणि दिलीप लांडे साहेबांच्या आशीर्वादाने असाच उत्सव कायम आमच्या सर्व दहीकाला उत्सवासाठी नेहमी आयोजित करण्यात यावा याची आम्ही त्यांना विनंती करतो आणि त्यांचे आशीर्वाद असेच आमचे हिंदू बांधवावर कायम राहावेत ही आम्ही आशा बाळगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
उत्सव मनाते हैं. हर साल की तरह इस साल भी 50-60 मंडल ने सलामी देके ये उत्सव मनाए और भव्य दिव्य ऐसा दहीहंडी उत्सव मामा की तरफ से ये किया जाता है. सर्व हिंदू बांधव एकत्रित होकर युवा पीढ़ी को लेकर ये दहीहंडी उत्सव मनाया जाता है हर साल की तरह.
CEN news, देश प्रदेश की ताज़ा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर.